नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, गणेश चतुर्थीच्या आणि गणेश आगमनाच्या Siya's Cornerतर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुमचा पण बाप्पा ओरडून ओरडून म्हणतोय मी येतोय येतोय, हो ना? तर चला तर मग आज आहे गणेश चतुर्थी आणि आगमन आहे घरच्या गणपतीचे. तर ही आहे माझी आजची रांगोळी, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा आजचा दिवस कसा गेला तेही कमेंट करून नक्की सांगा. तर आमचे बाप्पा विराजमान झाले आहे आमच्या घरी. हो, हे पहा किती गोड आहे ना छोटीशी मूर्ती. देवाऱ्यात मावेल इतकी छोटीशी मूर्ती यावेळेस आम्ही आणलेली आहे. आणि हे दृश्य आहे माझ्या सासरकडचे, म्हणजे हे गणपती माझ्या सासरी बसतात. तर आम्ही आलो आहो सासरी आणि हे पहा, हे आहे आमच्या देवाऱ्याचे काही लुक. तर चला तर मग तुमच्याही घरी तुमचे बाप्पा आले की नाही कमेंट करा. आणि आता याच्या पुढे जे तुम्ही व्हिडिओ पाहणार आहे हे घरच्या गणपतीचे आणि सोसायटीचे गणपतीचे मिळून व्हिडिओ असणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. इथे सुरू आहे आमच्या बाप्पाची पहिली आरती, म्हणजे आगमनानंतरची पहिली आरती इथे सुरू आहे. आणि यानंतर आम्ही जाणार आहोत आमच्या सोसायटीच्या गणपतीचे आगमन करण्यासाठी, जिथे पुढे खूप फार धमाल होणार आहे, मजा येणार आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने आम्ही सोसायटीच्या गणपतीचे आगमन केले. घरचा गणपती आम्हाला बाराच्या आत आणायचा असतो, म्हणून आम्ही खूप साध्यासुध्या पद्धतीने ते आणत असतो. पण सोसायटीचा गणपती एकदम थाटामाटात कायम येत असतो. तुमच्याकडेही हीच अवस्था असेल. आणि इथे सुरू आहे युवांची तयारी, कारण की आम्हाला पारंपरिक पद्धतीने सोसायटीचा गणपती आणायचा आहे. म्हणून लहान मुलं मुलं मुली मोठे लेडीज सगळ्यांनी मिळून एक कार्यक्रम आयोजित केला आहे. ते तुम्ही पूर्ण नक्की पहा. आणि इथे सुरू आहे युवांची तयारी आणि तो करत आहे टाळ वाजून तयारी की कसं त्याला पुढे मिरवणुकीत जायचं आहे. आता ही मिरवणूक संध्याकाळ असणार आहे. गणपती बाप्पाचे आगमन ऑलरेडी झाले आहे, पण मिरवणूक संध्याकाळी आहे. म्हणजे उत्साह थोडासा की आपण दहा दिवस कसे एन्जॉय करू आणि बाप्पाचं पारंपरिकरित्याने कसे स्वागत करता येईल हा छोटासा प्रयत्न आहे. तर हे आहे आमचा फायनल लुक. आता नीट आम्हाला पाहून घ्या आम्ही कसे दिसतोय, कारण की आता गर्दीमध्ये तुम्हाला काय आम्ही दिसणार नाही, तरी मी प्रयत्न करेल ॲरो वगैरे देऊन की आम्हाला तुम्ही कसं शोधू शकता. तर पुढे व्हिडिओ नक्की एन्जॉय करा. हे माझ्या काही सोसायटीच्या मैत्रिणी आहे, सगळ्यांनी मिळून हा लुक ठरवला होता. आणि काही जण नऊवारी साडी नेसणार आहे, काही जण अशा व्हाईट कुर्त्यामध्ये आहे, कारण की पारंपरिक पद्धतीने आम्हाला सोसायटीचा गणपती आणायचा आहे. तर चला तर मग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल ही माझी अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे काय काय घडलं, तर मला काही पुढे बोलता येणार नाही. तर चला तर मग सुरुवात करू.
काढलंच यायचं.
सिया इकडे बघ सिया.
काय मग आली ना मज्जा? तर अशा मोठ्या थाटामाटात आम्ही पारंपरिक पद्धतीने लेझिम खेळून गणपती बाप्पाचं स्वागत केले. आता इथे पुढे सिया आणि तिच्या मैत्रिणी काही डान्स करून थोडंसं एन्जॉय करतात. आता तुम्हाला ओळखायचं आहे हे गाणे कोणते, नक्की कमेंट करा हे गाणे कोणते आहे. आणि आता पुढचे दृश्य आहे दुसऱ्या दिवशी सकाळीचे, म्हणजेच आजचे. आता वाजले आहे सकाळचे सात. मी सियाला सोडवायला खाली आलते. खूप शांतता पसरलेली आहे आणि हे आहे आमचे सोसायटीचे गणपतीच्या पुढील परिसर. हे आहे आमचे गार्डन आणि हे आहे आमचा गणपती बाप्पाचे मंदिर. आणि कसे वाटले तुम्हाला आमचे हे गणपती बाप्पाचे मंदिर? आणि हे जी पुढची छोटी मूर्ती आहे ती यावर्षी विसर्जन करायची आणि ती जी मागची जी आहे ती दरवर्षी अशीच असते, फक्त आम्ही मिरवणुकीसाठी बाहेर काढतो. तर आता यापुढे दहा दिवस इथे वेगवेगळे कार्यक्रम होणार आहे. प्रयत्न असेल सगळं काही शूट करेल. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि मज्जा आली ना? आता लेझिम तर खेळली, आता इच्छा आहे ढोल वाजवायची. माझी फार इच्छा आहे की ढोल ताशा वाजवून मी गणपती मिरवणूकमध्ये मस्त एन्जॉय करू. दरवर्षी नवनवीन काहीतरी करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आता पुढे कसं होईल पाहूया आणि विसर्जनाचाही व्हिडिओ येईल. तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तर खूप खूप मज्जा आली लेझिम खेळून आणि खूप एन्जॉय केले. व्हिडिओ काढण्याची जबाबदारी सियाच्या पप्पांना दिली होती, पण त्यांनी क कुठे कॅमेरा वर खाली हलवला म्हणून काही व्यवस्थित व्हिडिओ काही निघाले नाही. तरी छोटे मोठे शॉर्ट ॲड करून आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर छोटासा व्हिडिओ आहे पण प्रयत्न केला आहे तुमच्यापर्यंत माझी विसर्जन सॉरी मिरवणुकीची जर्नी पोचवावी हा माझा छोटासा प्रयत्न होता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या बाप्पाची तयारी कुठवर आली, तुमचे बाप्पा कसे आगमन झाले हेही माझ्याबरोबर शेअर करा.
तर चला तर मग भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे पहा, हे आहे माझ्या सोसायटीचे सकाळचे क्लायमेट. आता जर तुम्ही इथपर्यंत पोचला असेल तर तुमचे मनापासून आभार. ओके, चलो बाय.